Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. सरोवराची वाढत्या पाणी पातळीवर उपाययोजना करा, नसता समृद्धी महामार्ग रोखू. डॉक्टर गोपाल बच्छिरे. लोणार सरोवराची वाढती पाणी पातळी, लोप पावणारी क्षमता आणि जल लोप पावणारी क्षारता आणि जलमय झालेली मंदिरं वाचवण्यासाठी तातडीने उपाययोजना करा, नसता समृद्धी हायवे जाम करू, असा इशारा शिवसेना उबाठाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे व ग्रामस्थांनी मुख्य वनरक्षक, वन्यजीव विभाग, सांस्कृतिक कार्यमंत्री, प्रधानमंत्री, director general A S I Delhi व UNESCO World Heritage Centre France यांनी दिला आहे. लोणार सरोवर हे केवळ भारतातच नव्हे तर जगातील एक अमूल्य भूवैज्ञानिक आश्चर्य आहे. मात्र सध्याच्या परिस्थितीमुळे या वारशाचे अस्तित्व धोक्यात आले आहे. सरोवराचे पाणी पातळी वीस ते पंचवीस फुटांनी वाढल्यामुळे पाण्याचे मूळ स्वरूप, क्षारता आणि विमलता नष्ट होत आहे. पाण्याचा पीएच स्तर अकरा पॉईंट पाच वरून सात पॉईंट पाच पर्यंत खाली आला आहे. पाण्याची क्षारता टीडीएस सहा हजार वरून चारशे वर आला आहे, ज्यामुळे येथील दुर्मिळ जैवविविधता धोक्यात येऊन सध्या स्थितीला त्यात मासे उत्पन्न झाले आहेत. भविष्यात अनेक डायनासोर सारखे घातक प्राणी सुद्धा निर्माण होऊ शकतात आणि या सरोवराची जैवविविधता संपली तर हे सामान्य तलाव होऊन जाईल व तेथे कोणताही पर्यटक येणार नाही. यामुळे शहराची आर्थिक घडी बिघडू शकते. पाणी पातळी वाढल्यामुळे हिंदूंची कुलदेवी आई कमलजा माता यांचे अकराव्या शतकातील मंदिर, गैबन शाह वली यांचे सोळाव्या शतकातील दर्गा आणि इतर प्राचीन मंदिरं. रिपीट घे दादा, फोन येऊन गेला होता मला. पाणी पातळी वाढल्यामुळे हिंदूंची कुलदेवी आई कमलजा माता यांचे अकराव्या शतकातील मंदिर, गैबन शाह वली यांचे सोळाव्या शतकातील दर्गा आणि इतर प्राचीन मंदिरं पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. गर्भगृहात पाणी शिरल्याने मातेच्या मूर्तीची व मंदिराची हानी होत असून भाविकांच्या भावना दुखावल्या जात आहेत. शहरातील सांडपाणी आणि गोड्या पाण्याचे प्रवाह थेट सरोवरात मिसळत असल्याने सरोवराची मूळ रूप बिघडली आहेत. याकरिता सरोवरात येणारे गोड्या पाण्याचे नैसर्गिक स्रोत काठावरच अडवून उपसा सिंचनाद्वारे वॉटर लिफ्टिंग करून ते पाणी लोणार शहराच्या पाणीपुरवठा योजनेसाठी वापरण्यात यावे. शहराचे सांडपाणी सरोवरात जाण्यापासून रोखण्यासाठी कायमस्वरूपी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प कार्यान्वित करावा. याकरिता पुरातत्व विभाग, वन्यजीव विभाग आणि महसूल विभाग यांच्यात समन्वय साधून मंदिर परिसरातील पाणी उपसण्यासाठी तातडीने नियोजन करावे. याकरिता सरोवराच्या सद्यस्थितीचा प्रभाव अहवाल व उपाययोजना तयार करून लोणार तहसीलदार भूषण पाटील यांच्यामार्फत जिल्हाधिकारी किरण पाटील, प्रधान मुख्य वन्यरक्षक वन्यजीव महाराष्ट्र शैलेंद्र डेहरवाल, director general A S I Delhi Yadubir Singh Rawat, सांस्कृतिक कार्यक्रम मंत्री भारत सरकार गजेंद्र सिंह शेखावत, प्रधानमंत्री भारत सरकार नरेंद्रजी मोदी व director general UNESCO World Heritage Centre फ्रान्सचे खलीद अल एनाणी यांना ईमेल करून प्रत्यक्ष निवेदनासोबत दिलेला आहे. त्याचबरोबर येत्या पंधरा दिवसात या विषयावर प्रशासनाने ठोस निर्णय न घेतल्यास आपला प्राचीन धार्मिक आणि पर्यावरणीय वारसा जपण्यासाठी स्थानिक जनता व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष संवैधानिक मार्गाने समृद्धी महामार्ग जाम, धरणे, जलसमाधी सारखे आंदोलन करण्यास प्रवृत्त होईल, असा इशारा शिवसेना उबाठाचे जिल्हा संघटक, राष्ट्रीय इतिहास परिषदेचे अध्यक्ष व पुरातत्व विभागाचे अभ्यासक डॉक्टर गोपाल बच्छिरे, शहर प्रमुख गजानन जाधव यांच्यासह ग्रामस्थांनी दिला आहे. या प्रसंगी सुदन अंभोरे, विनायक गोपालराव मापारी, श्रीकांत मादनकर, इकबाल कुरेशी, ओवेस कुरेशी, अशफाक खान, फहीम खान, योगेश भुक्कण, ज्ञानेश्वर दूध मोगरे, सादिक शेख, विजय घोडके यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी श्रीकांत मादनकर, लोणार.
हे पाच निवेदनं आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांच्या माध्यमानं कलेक्टर साहेब, त्याचबरोबर भारताचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेब, त्याचबरोबर भारताचे सांस्कृतिक मंत्री शे शेखावत साहेब आणि Archaeological Survey of India Director General आणि त्याचबरोबर महत्त्वाचं जे आहे ते युनेस्को डायरेक्टर जनरल युनेस्को, जे फ्रान्समध्ये जी संघटना आहे की जी वर्ल्ड हेरिटेज सेंटरसाठी अनुदान आणि त्याचा विकास आणि त्याला सांभाळण्याची जबाबदारी त्याच्याकडे असते, या सर्वांना हे निवेदन देत आहोत आम्ही तहसीलदार साहेबांच्या माध्यमानं आणि तहसीलदार साहेबांनी ते पुढे पाठवावं आणि यावर त्वरित उपाययोजना व्हावी, अन्यथा हे प्राचीन मंदिर हे अक्षरशः म्हणजे भुईसपाट होण्याच्या मार्गावर आले. आणि नुसतं मंदिरच नाही साहेब, तिथे तिथे एक गैबनशावली चा दर्गा आहे जो आज पाण्यात आहे, त्यांची कबर आहे, ती कबर सुद्धा उद्याला नेस्तनाबूत होण्याच्या मार्गावर आहे. तर आमची शासन प्रशासनाला विनंती आहे की पंधरा दिवसामध्ये यावर शासनाने निर्णय घ्यावा, अन्यथा पंधरा दिवसानंतर आम्ही संविधानिक मार्गानं समृद्धी महामार्ग, लोणार शहराच्या आजूबाजूचे रा, राज्य महामार्ग हे रोक रोखूत आम्ही आणि त्यावेळेस लॉ अँड ऑर्डरचा जो प्रश्न उद्भवेल तो प्रशासनाच्या हाती असेल आणि प्रशासनात प्रशासन त्याला जबाबदार असेल.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.